फॅन्सी kurti येते, अस्तरवाले आहेत, आतून अस्तर वगैरे आहे, 3-4 खूप छान kurti आहे,
अच्छा, पूर्ण असं वर्क येणार आहे ना, ऑल ओव्हर डिजिटल प्रिंट आहे.
पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे. हा, मशीन वर्क आहे. हा, कलर वगैरे गॅरंटेड आहे.
ओके, मस्त आहे ही देखील प्रिंट पाहू शकतात डिजिटल.
15 ते 20 पॅटर्न भेटते वेगवेगळे.
अच्छा, रंगीलामध्ये
हा, रंगीला कपड्यामध्ये बघा, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी पाहिजे, ऑल ओव्हर आहे.
ऑल ओव्हर.
मध्ये सर्व पॅटर्न मध्ये 4-4 कलर आहेत, खाली आपण एक एकच दाखवतोय.
अच्छा, हा ओके, बांधणी पॅटर्न मध्ये बघू शकतात, छान आहे.
बांधणी पॅटर्न मध्ये छान पॅटर्न आहे.
आणि अशा वेगवेगळ्या प्रिंट्स मध्ये तुम्हाला इथे kurti मिळतील. फेस्टिवलच्या हिशोबाने छान असं कलेक्शन आलेलं आहे.
हे बघा, हा दाखव, त्यामध्ये एक डिझाईन आहे,
बघू शकतात ऑफ व्हाईट मध्ये एक आहे, पूर्ण असं वर्क येणार आहे कुर्तीला.
पूर्ण वर्क आहे. हा बघा, हा पण मस्त आहे, रिंकल फ्री पॅटर्न मध्ये फॅब्रिक आहे, सिम्पल आणि डिसेंट कुर्ता एकदम चांगला.
अच्छा, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अवघ्या काही दिवसांवरच दिवाळी आहे आणि दिवाळीसाठी तुम्हाला छान छान असं कुर्तीचं कलेक्शन कुठे स्वस्त दरात भेटेल ते तुम्हाला आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. काही दिवसापूर्वी मी हा ह्यांच्या स्टॉलचा व्हिडिओ केलेला, त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आज पुन्हा तुमच्यासाठी दिवाळी स्पेशल असं कुर्तीचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
Dadar वेस्टला आल्यानंतर NC Kelkar रोडला यायचे. समोर तुम्ही बघू शकता हा प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमाच्या अपोजिट साईडला टायटनचं शोरूम आहे. लँडमार्क सांगायचं झालं तर बघू शकतात अमर पान हाऊस आहे, त्याच्या खालीच हा स्टॉल आहे.
नमस्कार दादा, स्वागत आहे तुझं आमच्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
हा बोला आहे, ओनली kurti आहेत आणि चांगले अस्तरवाले आहेत. फॅन्सी पार्टीवर आता दिवाळी सीझनचे नवीन पॅटर्न आहेत.
अच्छा, आणि टायमिंग आपल्या स्टॉलचं
टायमिंग आहे 12 पासून तर संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत.
9:30 वाजेपर्यंत. आणि मंडेला पण चालू असतं?
हा, आता दिवाळीमुळे मंडेला चालू ठेवणार आहे, बाकी मंडेला बंद असतं.
ओके. आणि कोणाला कुरिअर वगैरे हवं असेल तर कुरिअर वगैरे पण मिळेल का?
नाही, कुरिअर नाही, इथे येऊन नाही कलेक्ट करायला लागतं.
ओके, इथे येऊनच घ्यावं लागेल.
हो हो,
ओके, ठीक आहे. आपण आता कलेक्शन बघूया का?
हा चालेल.
काय प्राइस?
हे बघा, हा 600ला येणार. हे बघा, असे फॅन्सी kurti येते, अस्तरवाले आहेत, आतून अस्तर वगैरे आहे, 3-4 हँड स्लीव्ह आहेत आणि शिलाई वगैरे ऑरलॉक शिलाई आहेत चांगले, इंटरलॉक शिलाई येते
अच्छा अच्छा, 3/4 हँड पण मिळतील. इंटरलॉक शिलाई सुद्धा आहे.
आणि सिल्कमध्ये आहेत.
सिल्क मध्ये आहे. फेस्टिवलला आपण घालू शकतो. असं दिवाळीचं कलेक्शन छान असं आलेलं आहे त्यांच्याकडे, पाहू शकतात.
कलर पॅटर्न एकदम चांगले येणार.
मस्त प्रिंट आहे त्याच्यावर.
बघा, हे पण पॅटर्न खूप चालले जातात टाय डाय मध्ये.
काय पॅटर्नचं नाव? टाय टाय.
हा, टायड आहे.
अच्छा, सुंदर आहे, बघू शकतात.
सिल्क मध्ये आहेत. मस्त पॅटर्न आहे. साईड लटकन आहे
साईडला लटकन येतील असं.
आणि हँडवर्कचं काम आहे.
ओके, नेकला पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे, पाहू शकतात.
स्लीव्ह 3/4 हँड आहेत,
अच्छा, 3/4 हँड जर कोणाला हवे असते तर लावू शकतो.
लावू शकता. 600च्या रेंजमध्ये आहेत.
600.
हो,
आणि सायझेस याच्यामध्ये?
M to XXL, 3 5XL पाहिजे तरी पण भेटतात.
अच्छा, मीडियम टू, अच्छा, साईज बिग असेल तर 50 रुपये एक्स्ट्रा मिळेल.
त्याचे 50 रुपये जास्त आहेत. हा, 3 5चे 50.
3-5 XL चे. ओके, वाव,
खूप छान kurti आहे, एकदम पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे.
पूर्ण असं वर्क येणार आहे ना, All over.
हा, मशीन वर्क आहे आणि अस्तर वगैरे सर्वांना कंपल्सरी आहे.
ओके,
आणि 3/4 हँड स्लीव्ह आहेत. मस्त एकदम न्यू पॅटर्न आहेत.
आणि हा कपडा कुठला आहे?
दिवाळी कॉटन आहे.
कॉटन आहे? कॉटन आहे ना, सुंदर आहे, बघू शकतात.
हा, हे बघ, हे असे घेतलेले चंदेरीमध्ये, चंदेरी सिल्कमध्ये.
चंदेरी सिल्क मध्ये.
हो,
आणि फेस्टिवल साठी एकापेक्षा एक तुम्हाला इथे kurti मिळतील, बघू शकतात.
मस्त.
डिजिटल प्रिंट आहे.
हा, कलर वगैरे गॅरंटेड आहे.
ओके, मस्त आहे ही देखील प्रिंट, बघू शकतात. डिजिटल प्रिंट आहे, असं हँडवर्क येणार आहे कुर्तीला.
आणि वर्क आहे आणि सर्वांना अस्तर आहे चांगला, बटर कॅपचा अस्तर आहे.
ओके, आणि चांगल्या क्वालिटी अस्तर तुम्हाला इथे मिळणार आहे.
कोणतं
आणि kurti छान असतात, त्यांची क्वालिटी चांगली असते.
हे बघा. मस्त आहे, कटवर्क मध्ये आहे.
कटवर्क मध्ये
हा, आणि पूर्ण ऑल ओव्हर वर्क आहे.
वर्क येणार आहे, बघू शकता.
लखनवी टाईप वर्क वाटेल, छान आहे.
लखनवी सारखं वर्क येईल. आणि नेक बघू शकता तुम्ही, वी नेक आहे.
व्ही नेक मध्ये पॅटर्न मस्त आहे त्या.
आणि हा पण 600च्याच रेंज मध्ये आहे.
सर्व 600 वालेचे आहेत, सर्व अस्तर वालेचे आहेत.
वाव, 600च्या रेंज मध्ये इतके छान असे आपल्याला kurti मिळणार आहेत.
हा बोट नेक मध्ये आहे.
ओके,
गळा पण खूप छान आहे
मस्त आहे. बोटनेक तर तुम्हाला हवं असेल तर बोटनेकचा सुद्धा घेऊ शकता तुम्ही.
आणि सिल्क मध्ये आहे.
चंदेरी सिल्क मध्ये
हा, 3/4 हँड स्लीव्ह आहेत, मस्त आहे. सर्वांना अस्तर आहे.
छान आहे. आणि सगळ्या कुर्तीला अस्तर मिळणार आहे.
तुमचे पैसे वसूल आहे.
चांगली क्वालिटी आहे आणि पैसा वसूल असा आपला व्हिडिओ असणार आहे.
हा बघा,
हा कुठला फॅब्रिक आहे?
हा रंगीला सिल्क.
रंगीला ना, रंगीला सिल्क फॅब्रिक आहे
हा, हा खूप आता मार्केटमध्ये जास्त चाललाय.
आणि खूप चालतो हा पॅटर्न.
दुकान
त्याला पूर्ण असं कुर्तीला वर्क येणार आहे.
इस्त्री वगैरे लागत नाही का काय नाही,
छान आहे.
पूर्ण वर्क.
धूपछाव कलर आहे ना हा दादा?
हा, शेडेड कलर आहे, टू टोन कलर आहे.
टू टोन कलर येणार आहे, बघू शकता.
हा, मस्त पॅटर्न.
सुंदर कलेक्शन आहे. आणि दादाच्या स्टॉलवर नेहमी आपल्याला वेगळं कुर्तीमध्ये कलेक्शन पाहायला मिळतं मंडळी. आणि लास्ट व्हिडिओ आपण जो केलेला त्याला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आताचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला छान आवडेल असं कलेक्शन आहे.
हा, कॉलर नेक मध्ये
कॉलर नेक मध्ये.
हा, बॅक साइड वर्क आहे. हेच kurti दुकानमध्ये 1050 असे रेट मध्ये विकतात.
अच्छा, हो हो हो. हे जर kurti आपण दुसरीकडे घ्यायला गेलो तर 1000 च्या रेंज मध्ये मिळतील.
हे बघा आता. हा, तो येलो नाही आला.
केलेलं आहे,
नाही.
हाताला सुद्धा वर्क येईल, बघू शकतात. हा पण 600 मध्ये आहे दादा.
हा, 600 सर्व रंग.
वाव.
हा, सर्वांमध्ये सर्व पॅटर्न मध्ये चार चार कलर आहे. खाली आपण एक एकच दाखवतोय कलर.
अच्छा, हा ओके. सगळ्या पॅटर्न मध्ये चार चार कलर्स येतील आणि खूप छान कपडा क्वालिटी आहे मंडळी आणि मस्त असं वर्क येईल नेकला, पाहू शकतात. सुंदर आहे, हा देखील रंग छान आहे आणि कुर्तीचं कलेक्शन आपल्याला एक खूप छान छान मिळणार आहे.
हे मसलिन सिल्क मध्ये आहे.
मसलिन सिल्क आहे,
हा, खूप छान अस्तरवाले आहेत आणि पूर्ण वर्क पण एकदम हेवी वर्क आहे, असं नॉर्मल वर्क नाही.
पूर्ण असं वर्क येणार आहे ना कुर्तीला, छान आहे.
हा, असं साधं वर्क नाही आहे, एकदम स्टँडर्ड वर्क आहे. हाताला पण बॉर्डर आहे.
आणि मुळात ह्याचा कपडा क्वालिटी एकदम चांगली आहे, उत्तम क्वालिटी कपडा क्वालिटी येणार आहे
एक नंबर क्वालिटी आहे आणि पूर्ण इंटरलॉक शिलाई आहेत चांगले. हे बघा, हातापासून एकदम असं पुढे हे करू शकत नाही.
आणि इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे, बघू शकतात. कपडा वगैरे खराब होणार नाही आणि 600 रुपयामध्ये इतके सुंदर कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतंय.
कलर वगैरे गॅरंटेड आहे. हे असे कॉटन मध्ये पण आहेत. हे वाटिकन कपडा आहे, आपण नवीन फॅब्रिक आहे.
अच्छा,
हा.
बघू शकतात, असे तुम्हाला छान छान असे मिळणार आहे. हा कुठला?
एकदम नवीन कपडा आहे मार्केटमध्ये.
अच्छा, ओके,
हे बघा, आतून अस्तर आहे, वर्क आहे, नेकला बांधणी पॅटर्न मध्ये आहे.
बांधणीची डिझाईन आहे ना, बांधणी पॅटर्न मध्ये बघू शकतात.
छान पॅटर्न आहे
छान आहे आणि 600 रुपयामध्ये खूप सुंदर कलेक्शन मिळणार आहे.
एकदम 600च्या रेंज मध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे kurti आहेत. हे बघा,
आणि मी सारखं 600 रुपये 600 रुपये तुम्हाला का सांगते, कारण क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि
हे रिंकल फ्री मध्ये आहे, त्याला इस्त्री वगैरे करायची काही गरज नाही काय नाही.
अच्छा, रिंकल फ्री आहे,
हा, ओपन कॉटन बोलतात. मस्त कपडा आहे.
छान आहे. हा देखील रंग सुंदर आहे, डिजिटल प्रिंट येईल त्याला.
डिजिटल प्रिंट आहे. डेली वेअरला, ऑफिस वेअरला एकदम चांगले kurti आहेत.
अच्छा, ऑफिस वेअर डेली वेअर साठी चांगलं कलेक्शन आहे हे देखील.
प्रिंट मध्ये पाहिजे प्रिंट मध्ये आहेत, वर्कवाले पाहिजे वर्कवाले आहेत.
अच्छा, छान आहे प्रिंट.
कुर्ते
अशा वेगवेगळ्या प्रिंट्स मध्ये तुम्हाला इथे kurti मिळतील.
तो मीडियम
छान छान असं कलेक्शन तुम्हाला ह्या कुर्तीज मध्ये मिळणार आहे.
त्यात हा बघा.
वाव, फेस्टिवलच्या हिशोबाने छान असं कलेक्शन आलेलं आहे, बघू शकतात.
मस्त. हे बघा, हा दाखव. त्यामध्ये एक डिझाईन आहे.
मस्त आहे.
हा,
असं बघू शकतात, ऑफ व्हाईट मध्ये एक आहे, पूर्ण असं वर्क येणार आहे कुर्तीला,
पूर्ण वर्क आहे. हा बघा ताई, हा घ्या. दोन हे चंदेरी सिल्क मध्ये आहे. एकदम.
छान आहे. ही देखील kurti 600 रुपयामध्ये आपल्याला अफलातून डिझाईन्स, अफलातून पॅटर्न्स मिळणार आहे तिथे. आणि सगळ्यांमध्ये 3-3 4-4 कलर्स येतील सगळ्या पॅटर्न्स मध्ये.
हा बघा, हा साईड लेस मध्ये.
अच्छा, साईडला अशी तुम्हाला लेस येणार आहे ह्या कुर्तीला, बघू शकता.
कलर कॉम्बिनेशन सर्व चांगले आहे.
ही साईडला अशी लेस येईल, गळ्याला येईल आणि हाताला सुद्धा येईल. फक्त 600 रुपयामध्ये असे हटके पॅटर्न्स तुम्हाला ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील.
हा वाला ठेव, हा वाला हा असा पॅटर्न आहे,
नेहमी छान छान पॅटर्न्स तुम्हाला इथे ह्यांच्याकडे पाहायला मिळतील, बघू शकता.
त्याच मापाचा आहे. हा एक कलर आहे,
इथे पण लावलेले आहेत, इथे आहेत, बघू शकता. खूप सारे तुम्हाला इथे कलर्स डिझाईन्स पाहायला मिळतील,
नाही तीन कलर आहे. एक हा एक आहे,
पाहू शकतात. असे वी नेक मध्ये सुद्धा आहेत, अशा वेगवेगळ्या प्रिंट्स मध्ये तुम्हाला मिळतील. आणि नेकला असं वर्क केलेलं आहे, काच वर्क येणार आहे.
हा पण मस्त आहे. रिंकल फ्री पॅटर्न मध्ये फॅब्रिक आहे, मिक्स मध्ये आहे, रिंकल फ्री बोलतात.
अच्छा, रिंकल फ्री आहे.
हा जॉर्जेट मध्ये खूप छान कपडा आहे. आणि इथे असा नेकला मोतीवरचं काम आहे पाठीमागे,
ओके, पाहू शकतात नेकला असं मोती वर्कचं काम येणार आणि सुंदर पर्पल आहे.
आणि साईडला असे लटकन येते.
अच्छा, साईडला असे लटकन येणार आहे, दोन्ही साईडला आहेत ना.
खूप मस्त फॅब्रिक आणि एकदम हेवी कपडा आहे. कपडा बघा हातात घेऊन, खूप छान कपडा आहे.
चांगला आहे कपडा, टिकाऊ असा कपडा आहे. 600 रुपयामध्ये इतके छान ड्रेसेस आपल्याला मिळतात.
हे वर्षभर तुम्हाला खराब नाही होणार, ही गॅरंटी. हा व्ही नेक मध्ये सिंपल आणि डिसेंट कुर्ता एकदम चांगला. असं हाताला बॉर्डर आहे आणि तीन तीन कलर सर्वांमध्ये भेटतील.
सुंदर आहे, रंग पण सुंदर आहे.
खाली आपण आता टाइम नाही म्हणून एक एकच कलर दाखवतो, एक पॅटर्न दाखवतोय.
ओके, अच्छा,
सर्वांमध्ये तीन तीन चार चार कलर आहेत. 600 जाईल
3-3 4-4 रंग ह्याच्यामध्ये मिळतील ह्या कुर्तीमध्ये आणि 600 रुपयाला.
फक्त. आता कसं सीझनच्या हिशोबाने गर्दी आहे, पण त्यामुळे एक एकच दाखवतो आपण पॅटर्न.
ओके,
हे रंगीलामध्ये आपल्याला तुम्हाला तरी 15 ते 20 पॅटर्न भेटतील वेगवेगळे.
अच्छा, रंगीलामध्ये वाव,
हा रंगीला कपड्यामध्ये बघा, कोण ऑल ओव्हर बुट्टी पाहिजे, ऑल ओव्हर आहे.
ऑल ओव्हर सगळी बुट्टी येणार आहे.
हा आणि खूप छान कुर्ते आहेत आणि एम्ब्रॉयडरी आहे, कलर वगैरे सर्व हा सर्वात जास्त
आणि हा खूप चालतो रंगीला पॅटर्न, खूप जणांची पसंती आहे ह्या पॅटर्नला.
पॅटर्न पण आता खूप चालत मार्केटमध्ये.
अच्छा, सुंदर प्रिंट आहे, बघू शकतात.
आणि कॉलर नाही काय, याच्यामध्ये 6 डिझाईन आहेत वेगवेगळ्या.
अच्छा, कॉलर नेक मध्ये
हा हे असे मागतात कस्टमर खूप आणि सर्वांना 3-4 हँड स्लीव्ह आहेत.
बघू शकतात. हा देखील एक kurti आहे, पाहू शकतात.
हा
असं मल्टी कलर मध्ये अशी डिझाईन येईल, छान आहे. 600 रुपयामध्ये आपल्याला खूप अफलातून कलेक्शन इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळेल.
आपण खूप छान पॅटर्न आहे, चंदेरी सिल्क.
चंदेरी कपडा आहे, नवीन पॅटर्न आलेला आहे चंदेरी कपड्यामध्ये, बघू शकतात.
हा 600 आहे.
सुंदर असं गोल्डन आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन असणार आहे,
खूप छान कॉम्बिनेशन आहे, एकदम ड्रेस टाईप पॅटर्न आहे,
छान आहे आणि घातल्यानंतर मस्त वाटेल.
एकदम मस्त आहे. साईड लटकन वगैरे आहे, छान आहे.
साईडला लटकन वगैरे आहे. आणि हा 600 रुपयामध्येच आहे ना दादा?
600 600 600.
600 रुपयामध्ये इतकं सुंदर पॅटर्न्स मिळेल.
आणि हा फॅब्रिक पण आहे ना, जॅकेट फॅब्रिक आहे.
अच्छा, आणि ह्याच्यावर गोल्डनची किंवा ग्रीन कलरची लेगिन्स घातल्यानंतर सेट आपला होऊन जाईल. मस्त आहे. वाव, फेस्टिवलच्या घालण्याच्या लायकीचा आहे.
ठीक आहे.
दिवाळीसाठी भरपूर सारं न्यू कलेक्शन आलेलं आहे या स्टॉलवर.
साईड पॉकेट वगैरे आहे ना कॉट सेटला सगळ्या.
दिवाळीसाठी अफलातून असं कलेक्शन आलेलं आहे कुर्तीजमध्ये. सगळं काही व्हरायटी एका व्हिडिओमध्ये दाखवता येत नाहीये, तर तुम्ही दिवाळीची
हा पण सेम आहे.
काय मॅडम?
खरेदी करण्यासाठी नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.
हा तसा आहे.